सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्ते. भरपूर थंड होतं काल रात्री. कसं होतं?
थंड, चिल्ड.
थंडगार ना? ए सीची गरज लागली काय?
नाही, एसी रूम असून पण एसी नाही लावला मी.
दुपारची लागली तेवढी, संध्याकाळी एवढं गरम, एवढं थंड वाटलं ना की आम्ही ए सी लावली नाही. आता स इकडे नाश्ता किती वाजता सुरू होतो?
नऊ.
नऊ. आता वाजले किती?
दहा वाजले असतील, मी वॉच नाही घेतलं.
Nine forty five.
Forty five.
नाही तर नाश्ता संपायचा. चला, सकाळ सकाळी चांगलं वाटतंय बघ. भास भास प्लेटच्या बाहेर आला. हे असलं की कसं जेव्हा नाश्ता आवडतो ना जरा, दहीवडा असला की.
मेंदूवडा,
अरे हा मेदूवडा, हे बघा मेदूवडा आणि हे बघा मस्का ब्रेड,
पोहे.
पोहे, एक्स्ट्रा नाश्ता, एक्स्ट्रा नाश्ता भाई, एक्स्ट्रा नाश्ता. हे बघा ह्याच्या खाली बघा.
बापरे, ब्रेड एवढे, बापरे.
घरी जाऊन जेवायचं नाही,
आज काय खरं नाही ओमकारचं.
चेकआउट आहे ना, घरी जाऊन जेवायचं नाही. हे घे काजल खा चहा, हे काजलचं आहे सर्व.
ए, मला नको आहे ओमकार. ए, मला नको आहे.
बाहेर जाऊन वडापाव नाही बघायचा.
मला नको वडापाव.
चला आता आपल्याला चेकआउट करायचं, कारण वेळ झालेली आहे. नाश्ता केला एकदम भरपूर छान होतं. दहा वीस झाले, साडे दहाचा आमचं इकडे चेकआउट आहे. चेक इन आम्ही बारा वाजता केलं होतं, बारा तरी रूम आम्हाला साडेबाराला मिळाला, कारण क्लिनिंगला टाईम लागतो. सर आता पॅक केलं सर्व, ते सर्व व्यवस्थित ठेव सर्व तिकडे.
मी माझा पॅक केलं. आपल्याला टॉवेल वगैरे घ्यायचे आपले.
बघा रूम पसार आहे, पण आम्ही आता सर्व एकदम व्यवस्थित ठेवतो बघा कसं पटापट. आता चला एक कॉल लावूया आपण. कोणाला लावतो? ऑटोवाल्याला कॉल लावतोय मी. हॅलो, तुम्ही नंदीबागमध्ये येऊ शकता? आता आम्ही रेडी आहे, तुम्ही या मग जसं तुम्हाला. आता कधीपर्यंत येऊ शकता? समजा आता या आलात तरी चालेल लवकर. हां या या चालेल, आम्ही तोपर्यंत आहे बाहेर. आम्ही रेडी आहे, बॅग बी घेऊन पूर्ण पॅक झाली आमची बॅग. ओके या. आपले साडेतीनशे होतील ना?
ओमकार, विचार तरी, फोन कर त्याला.
हां तर आता बघा मी आपल्या रिक्षावाल्यांना फोन केला, काल त्यांच्याकडे नंबर पण घेतला होता, कारण इकडून बाहेर पटकन रिक्षा अवेलेबल होईल का डाऊट आहे. तर आपण चेकआउट करून बघूया, बाहेर असेल रिक्षा तर जाऊया, याला कॅन्सल करूया मग काजल. आपल्याला का पटकन जायची मतलब आहे ना.
हम्म.
चल. आणि बघा आम्ही एकच टॉवेल यूज केला होता, पण तो सुकत घातला आहे. बाकी सर्व हे माझा टॉ रुमाला तो घ्यायचा. आणि बाकी रूम बघा आम्ही व्यवस्थित सर्व ठेवून दिलं आहे बघा. ते टिश्यू पेपर उचल काजल.
तुला हवेत ना?
बघा, हे का ते व्यवस्थित करतील. बाकी आम्ही टॉवेल बिल यूज नाही केले. आणि बाकी एकदम छान वाटलं.
मी एक घरात ना टॉवेल आणलेला ना, मग ओंकारने एक यूज केला.
मी पण आणला होता, पण ह्यांचा टॉवेल चांगला होता म्हणून वापरला. बाकी वॉशरूम पण एकदम छान आहे ह्यांचं, मस्त बाथटब काजलने यूज केलं, एकदम मस्त इकडे दिलं आहे तसं. आणि कपडे ठेवायला हे पण दिलं आहे त्यांनी.
हे मला खूप आवडलं लॉकर वगैरे नाही. आपलं कसं एक दिवसाचं स्टे होतं म्हणून, नाही तर सामान सगळं ह्याच्यात टाकलं असतं. आम्ही युजच नाही केला कबोर्ड.
आमचं कबोर्ड म्हणजे हे असं इकडेच ठेवले होते नॉर्मल नॉर्मल नाही. आणि हे तर हे आम्ही हात पण नाही लावलं बघा, उगाचच रूम दिले म्हणून काय इकडे तिकडे झोपायचं नाही, सर्वांची वाट नाही लावायची.
हो.
तसेच हे रूम क्लीन आहे पूर्ण, फक्त आम्ही येणं जाणं केलं तेवढंच.
हां.
बाकी व्ह्यू बघायचं असेल तर समोरून इथून बघू शकता बघा. चला टायमिंगप्रमाणे आता वाजले बघा बरोबर साडेदहा. चला बॅग घे काजल, चल.
निघूया. तू टिश्यू ठेव आतमध्ये.
हां चला चेकआउट. कसं वाटलं? छान वाटलं एकदम मस्त.
मस्त एक्सपिरियन्स होता. एक दिवस तुला रिलॅक्स.
एक दिवस सफिशियंट आहे, दोन दिवस सफिशियंट आहे, तीन दिवस डिपेंड आहे आता.
नाही बोर होणार.
चला चेकआउट करूया. इथे एक काय माहिती आहे का, इकडे ह्यांच्या सर्व आतमध्येच भरपूर फिरायला आहे आणि एक दिवस सफिशियंट आहे इकडे सर्व फिरायला.
हो.
कारण इकडे कसं बाहेर टुरिझम नाही कुठे, बाहेर टुरिस्ट पॉईंट्स नाही आहे. म्हणजे एक फार्म हाऊसमध्येच येऊन जेवढी त्यांची सर्व्हिसेस आहेत, जसं क्रिकेटचं आहे तिकडे, ते ॲरोचं खेळायला आहे, बॅडमिंटन प्लेग्राऊंड आहे त्यांचं, ते
बॅडमिंटन आहे. स्विंग आहे.
बोटचं खेळायला तर भरपूर म्हणजे इन हाऊस म्हणजे बोलतात ना इन हाऊस आहे सर्व इकडे, तर भरपूर छान आहे.
आणि स्विंगमध्ये मोठे जण पण खेळू शकतात. हो.
आम्हाला एक दिवस सफिशियंट वाटलं इकडे, मस्त वाटलं.
हो.
वन डे स्टे करू शकता तुम्ही इथे येऊन, एकदम छान आहे. आणि मेन काय असतं माहिती आहे का, कुठे गेला तरी जेवायला काय आहे, खायला काय आहे, हे हे बोलतात ना मेन इंटरेस्ट असतो.
आणि जेवण इकडे अनलिमिटेड होतं.
हां अनलिमिटेड आहे. प्राईज मी तुम्हाला अगोदर पण सांगितली होती, आम्हाला चार हजार दोघांचे सांगितले होते, मग तीन हजार आठशे केले त्यांनी दोघांचे वन डे. त्यात सर्व काही आलं याच्यात, पिकअप अँड ड्रॉप नाही आहे, येणं इकडे आपलंच असतं.
हो.
आता साडेतीनशे रुपये यायला लागले, आता कॉल करून रिक्षा बोलवले बघा, ते परत त्यांना साडेतीनशे रुपये लागेल. आणि ट्रेन काय मला वीस रुपये लागले, काजलला पंधरा रुपये लागले.
पंधरा रुपये.
तर टोटल बजेट तुम्ही बघा किती झालं, सातशे रुपये, साडेचार.
ऑटो आली.
पण आपल्या ऑटोवाल्याला बोलवलं आहे ना आपण.
हो.
चला पाहुणे आले, पाहुणे बाहेर गावावरून पाहुणे आले. भाई खाली दाखवा काय आहे, काय घेऊन आले, सामान घेऊन आले.
हां.
बाहेर गावचं सामान आलेलं आहे तुमच्या सर्वांसाठी. काय आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. ही एक बॅग आणि ही एक बॅग आणि ही आमची बॅग बघा चालली बाहेर. चला आतमध्ये दिलू. आज आमची झालेली आहे शॉपिंग आणि शॉपिंग कसली झाली आहे ते तुम्ही बघा. हे बघा खाली दाखवा भाई. ही आणलेली आहे आमच्या आतापासून आम्ही जेवढे ट्रॅव्हल ब्लॉग्स करणार आहे त्यामध्ये तुम्हाला आमची जोडीदारी दिसणार आहे. ही आमची बॅग नवीन, मस्त आहे की नाही मम्मी? हे बघ.
मस्त आहे.
पण ह्याच्यात काय आहे, ह्याच्यात भरपूर गिफ्ट्स आहेत. तुम्हाला दाखवू का काय काय गिफ्ट्स आहेत ते?
दाखव.
आता ह्या बॅग मध्ये काय काय गिफ्ट, अशी दिसायला तर हलकी वाटते ना, पण ही हलकी नाही आहे.
इकडे उभी राहा.
भरपूर ह्याच्यात काय काय आहे. तर काय काय आणलंय मी तुम्हाला सर्व दाखवतो आता बघा. दिलू आलेली आहे आता बघा काय करणार. नाही गेली तिकडे गेली. चला आता तुम्हाला दाखवू ही बॅग अशी आपण झोपवूया. बॅग मध्ये काय काय असेल सांग मी, काय आहे बॅग मध्ये?
आता तू काय आणलाय ते काय माहिती, बघूया काय आणलाय, दाखव. लॉकवाली आहे.
येस, लॉक आहे ना, पासवर्ड लावतात ना तसं लॉक सिस्टम आहे. आम्ही सर्व बॅग वापरले पण ह्या बॅग आम्ही कधीच वापरलेल्या नव्हत्या. बोललो आपण पण वापर, आपण कधी वापरणार मग.
होय. अरे बापरे.
बॅग मध्ये दुसरी बॅग
होय.
हे तुला ना.
क्या बॅग आता. आता माझी पाठची बॅग आहे ना ती लॅपटॉपची बॅग, ती एकदमच खराब झाली.
हां हां, मग ही
हा.
तर आता मी लेदरची बॅग आणली बघा, एकदम मस्त
वापर.
मस्त आहे.
लेदरची बॅग. जरा जवळून बाई जवळ या जरा दाखवू तुम्हाला. आणि लेदरच्या बॅग बरोबर इथे बघा दिसतंय, लेदरच्या बॅग बरोबर आलेली एक बॉटल, काळी काळी बॉटल. म्हणजे सर्व मॅचिंग मॅचिंग घेतले मी.
छान आहे. छान आहे.
हे झालं. कपडा बघा भाई मस्त आहे ना, तुम्हाला आवडला? तुम्हाला विचारतो सर्वांना बघणाऱ्यांना.
हां.
आणि त्यानंतर ह्याला दोन झीप आणि बॅगच्या आतमध्ये बॅग आणि बॅगच्या आतमध्ये काय
<laughs>
काय आहे हे?
हे काय माहिती काय, असं आता कार मधून ट्रॅव्हल, ओला उबर मधून ट्रॅव्हल केलं ना की मान दुखतं ना, की मानेची पाटी लावतात ना असं सीटच्या पाटी नरम नरम, तर मम्मीसाठी आणलंय मी.
हां हां हां.
हे बघ मम्मीकडे दाखवा, हाय व्यवस्थित
छान आहे. मी जेवते, जेवायला या सर्वांनी.
द्या इकडे. तर हे गिफ्ट मम्मीसाठी आणलंय, ते बॅगेत परत ठेवतो. बॅगेत बॅग. आणि आता बघा हे सर्व कपडे बघा, तुम्हाला असं वाटत असेल हे कपडे कसले आहेत. T shirt number one. Mummy कसं टी शर्ट आहे नाही बघा,
छान आहे.
हां.
वरती बघा छान आहे, आवडला? टी शर्ट नंबर वन. ठीक आहे, हे दोन साधे टी शर्ट आणलेले आहेत म्हणजे नाईटला घालण्यासाठी.
हा.
हो.
आम्ही चाललोय फिरायला.
हा, फिरायला चाललो आहे.
कुठे फिरायला चाललोय मग तुला माहिती कुठे चाललोय फिरायला?
नाही.
तुम्हाला माहिती, तुम्हाला पण नाही माहिती. आता तुम्हाला खाली दाखवतो. आता हे बघा, त्यात दोन साधे टी शर्ट्स बरोबर दोन ट्रॅक पॅन्ट्स. हे बघा, साधी पॅन्ट एक,
हम्म.
हे तुझे कपडे इकडे मुंबईलाच राहणार.
हे मुंबईलाच राहणार, गावच्या गावीच.
गावचे गावी.
आणि त्याबरोबर दोन ट्रॅक पॅन्ट. हे बघा, दोन ट्रॅक पॅन्ट आणले मी. ठीक आहे.
इकडे त्याला कपडे नाही होते ना नवीन, म्हणून त्याने आणले आता.
हम्म त्यासोबतच इथे बघा, दाखवा बाई, खाली दाखवा आता. हे तर बॅग ना अशीच नेणार मी, बाकीचे कपडे काहीच मी घेऊन जात नाही. तर त्यासोबतच इथे बघा चप्पल, चप्पल नंबर वन, हे असे घरी घालायला. बूट नंबर वन,
बाहेर घालायला.
boot number two, मी चाललो बाहेर गावी, दिसतंय का? चला आता माझ्याकडे दाखवा. हे सर्व झालं. आता मी ज्यांच्याकडे चाललो, आम्ही दोघं ज्यांच्याकडे चाललो आहे, थोडी मम्मी दिसतंय का बघा तुम्हाला. आमचे कॅमेरामॅन जरा नवीन आहेत ना, तर त्यांचा हात पकडायला लागतंय असं.
दिसतंय दिसतंय.
हां बस, हे बघा, आपण ज्यांच्याकडे फिरायला चाललो ना त्यांच्यासाठी हे गिफ्ट, एक गिफ्ट नंबर वन, त्यांच्या त्यांच्याकडे दोन लेडीज आहेत म्हणून गिफ्ट नंबर टू.
नवीन पर्स.
आणि हे थंडी असेल तर सॉक्स आणले आहेत. बाई खाली दाखवा, हे दोन गिफ्ट. आणि टी शर्ट बघा, T shirt number three, T shirt number four. म्हणजे माझे सर्व काम झाले मम्मी, मला आता कबोर्ड उघडायची गरज नाही.
बरोबर.
आणि एक जीन्स, जी कॉमन जीन्स आहे ती सर्वांवर, जीन्सचा हा फायदा, एक जीन्स तीन टी शर्ट, बरोबर ना, एक जीन्स दोन टी शर्ट.
बरोबर.
तर हे आपले जीन्स झाले सर्व.
हा.
म्हणजे माझी बॅग झाली खाली. हे त्यांचे गिफ्ट्स आहेत. आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण जेव्हा आपण गिफ्ट देतो तर आपण काय देतो, मिठाई देतो. पण मिठाई जास्त हेल्दी नाही ना, सर्वांनाच मिठाई आवडत, म्हणजे सर्वांना मिठाई आवडते, मिठाई शरीरासाठी चांगली नाही. तर एक हेल्दी गिफ्ट आपण काय देऊ शकतो, हे बघा, हे थ्रेप्टीनचं बिस्किटचा डब्बा. ओके, तर जेवढ्या अर्धा किलोची मिठाईला जेवढी किंमत आहे तेवढी हेल्दी पण आहे.
हा.
पण मिठाई खाऊन प्रॉब्लेम होतील, पण थ्रेप्टीन खाऊन प्रॉब्लेम होणार नाही. तर तुम्हाला मी काय सजेस्ट करेल की तुम्ही पण सर्वांना हे असं बिस्किट देऊ शकता सर्वांच्या घरी. तर ज्यांच्यासाठी बघा हे गिफ्ट आहेत ना, तर हे पण गिफ्ट आहे त्यांच्यासाठी.
बरोबर.
आणि थोडा मिठा बनता है, तर कॅडबरीचा पूर्ण सेट त्यांच्यासाठी बॉक्सचं, तर हे त्यांच्यासाठी गिफ्ट आणले. आणि अजून त्यांच्यासाठी एक गिफ्ट, एक चांगल्या कंपनीचे डेट्स, खजूर.
हा.
बघा मम्मी दिसतंय काय हे खजूर कसे चांगले वाटतात ना असे द्यायला.
दिसते आहे. होय.
तर हे असे म्हणजे हे हे कसं हेल्दी गिफ्ट झालं सर्व. हे तर कसं थोडं तरी पाहिजेच काहीतरी ना.
हम्म.
पण हे दोन गिफ्ट आहेत ना, मी जर सजेस्ट केलं की असं नाही की आमच्यासाठी म्हणत आहे, पण हे दोन गिफ्ट आहेत ना हेल्दी गिफ्ट्स आहेत, तुम्ही कोणाला देऊ शकता.
होय.
तर आम्ही तरी देणार आहे. बाकी हे सर्व घरातलं सामान आणलं, आता तुम्हाला पटापट दाखवतो बघा त्या इकडे. आता बाकी सर्व हे सामान बघितलं सर्व तुम्ही व्यवस्थित. आता तुम्हाला हे दाखवतो, हे घरगुती आणले, हे मम्मीचे औषध आणले, तुम्हाला दाखवतो बघा. मम्मी औषधं बघ, बरोबर ना, हे मम्मीचे औषधं आहे सर्व.
एवढीच आहे.
हां, त्यासोबतच आता घरच्यासाठी भाईसाठी पाहिजे हे साबण, हे चवली पाहिजे होती ना भाई, मूग डाल, हे मटकी, चहापत्ती भाईसाठी, मूग डाल, मसूर डाल आणि
भाईला चहा जास्त लागते ना, म्हणून कॅडबरी जास्त आहे.
हां
भाईला चहा सारखी लागते ना, टॉनिक आजीसारखा.
हम्म म्हणजे असतं मूग मटकी, मूग मसूर, साबण, चहापत्ती, हे एक कपड्याचा साबण, एक भांडीचा साबण आणि एक कपड्यासाठी पावडर आणि एक पिशवी पण व्हायला हवी होती म्हणून पिशवी आणली, नाही तर मी ह्याच्यातच सर्व आणलं असतं.
घडी पावडर.
तर अशी सर्व केली आहे मी शॉपिंग.
आज एकट्याने शॉपिंग केली जाऊन.
ज मी गेलो होतो फक्त त्यांच्यासाठी काहीतरी घ्यायला, आपण जिकडे फिरायला जातो ना त्यांच्यासाठी घ्यायला, पण बोललो मग आपण आपल्याला पण पाहिजे ना, मला पण काहीतरी पाहिजेच होतं.
होय. हम्म.
त्या डब्याची आठवण मला कशी आली माहिती आहे काय? तो डब्बा कसा मला सुचला कोणाला द्यायचं सांग?
हम्म. आपल्याला कोणीतरी गिफ्ट दिलेलं होतं.
बरोबर. तू जेव भाई, घ्या ते तुम्ही, ते भरून घ्या तुमचं सर्व. हे बाकीचं राहू दे, मी भरतो. तुम्हाला मी दाखवतो बघा, थोडीशी आतमध्ये अडचण आहे पण तुम्हाला दाखवतो. इथे बघा, हा सुद्धा गिफ्ट, तोच गिफ्टचा डब्बा, तोच डब्बा आहे. हा गिफ्ट पण आपल्याला होमस्टेमध्ये आपल्या एका गेस्टनी मम्मीसाठी दिला होता. हा एवढा हेल्दी गिफ्ट आहे ना, तर मला असं वाटलं की आजपासून मी कोणाच्या घरी गेलो, आपले सबस्क्रायबरांच्या घरी गेलो, तुमच्या घरी आलो किंवा रिलेटिव्हच्या घरी गेलो ना, तर मिठाई मिठाईच्या ऐवजी मी हे असे चांगले डब्बे देणार. म्हणजे तुमचं तुमची हेल्थ चांगली राहील. त्यासोबतच फ्रूट्स, ॲपल हे सर्व आपण द्यायचं. आपल्या गॅस आपण आपल्या गेस्टच्या घरी गेलो किंवा आपल्या सबस्क्रायबर्सच्या घरी गेलो तर हे सजेशन आहे की हे तुम्ही द्या, बरोबर.
हा, बरोबर.
माझी तर इकडे शॉपिंग पण झाली आणि इकडे पॅकिंग झाली, बाकी कायच करायला नको. आता उद्या घालण्यासाठी, उद्या कुठे जातोय ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल. उद्या घालण्यासाठी हा टी शर्ट, एक टी शर्ट साईडला काढतो आणि ही जी आणली आहेत ना जीन्स, नवीन जीन्स ती, तर हे दोन वस्तू उद्यासाठी. आणि बाकीचे हे बघा, हा हे शूज हा उद्यासाठी.
उद्यासाठी. उद्यासाठी.
तर हे शूज आणि हे बघा इथे ठेवतो साईडला, हे जीन्स आणि हे टी शर्ट.
हा.
बाकीचे माझे शॉपिंग परफ्यूम पण हे ताईने मला दिलेलं बघा परफ्यूम, ते परफ्यूम पण ह्याच्यात भरतो.
हा. आणि तुला गिफ्ट आलेलं ते गावाला आहे ना?
हा ते सर्व गावाला आहे,
कारण आम्ही गावचं परत इकडे आणत नाही.
हे सर्व इकडे आहेत सर्व, इकडचं इकडे हे टी शर्ट्स.
इकडचं इकडे.
आता मी माझी टॉवेल पण नवीन आहे माझ्याकडे बघा, म्हणजे ए टू झेड मी आता किती व्यवस्थित भरतो ते बघा तुम्ही.
होय.
बाकी सर्व ए टू झेड सर्व गोष्टी नवीन आहेत, ए टू झेड सर्व गोष्टी नवीन. सर्व हे काढा, कुठे कुठे काढा. आणि आता सर्व पॅक करतो. म्हणजे ह्या बॅगेत फक्त माझेच नसणार तर मम्मीचे पण मला व्यवस्थित भरायचे सर्व, बरोबर ना?
होय.
आता मम्मी तुम्हाला जेवढे कपडे दाखवतात ना सर्व मम्मीनी आणि ताईनी मिळून सर्व न्यूच घेतले. उद्या काय घालणार आहे माझ्याकडे ते?
उद्या हे घालणार.
चला उद्या मम्मी हे घालणार आहे, माझी मी घालणार आहे त्याच्या बाजूला ठेवतो बघा हे सर्व. हे मम्मी घालणार आहे माझं इकडे ठेवलं आहे, म्हणजे उद्या घाई गडबड नको, सकाळ सकाळी बाहेर जायचं आहे.
हम्म.
आता त्यासोबतच तुला ह्याच्यावरती ठेवायचं सर्व. बघूया तुझं काय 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 आहे तिकडे,
काय नाही.
तुझं काय काय सामान आहे दाखव आता आम्हाला. कोण कोणते नवीन कपडे घेतले ह्याच्यावरतीच ठेव ह्याच्यावरती.
हे बघ, हे नवीनच आहेत दोन्ही.
हे सर्व नवीन आहे.
हा,
अरे वा,
ठेवून याच्या वरती.
हां ठेव. बाकी काय घेतलं? हे पण नवीन सर्व.
हे पण नवीन आहेत.
हे का पिंक कलरचं
हा, हे बघ, आतमध्ये डिझाईन मस्त आहे. डिझाईन दाखवू का?
कोणी घेतले तुला?
ताईनी,
पैसे कोणी दिले?
पप्पूनी.
<laughs>
हे बघ,
हां
पैसे देणार पप्पू.
मी कसं आता मला माहिती आहे की शॉपिंगला मी ताई भाई आणि माई काजल तुम्ही सर्व जावा, मी नाही येत बाबा, लय वेळ लावतात.
हा,
आणि त्यांचं इकडे नाही आवडलं आणि तिकडे नाही आवडलं असं असतं.
हा पण नवीनच आहे टॉप.
हा काय मम्मीने कमीत कमी पाच सहा टॉप नवीन घेतले आहेत वाटतं.
हा, अर्ध्यामध्ये तुझा काहीतरी राहील.
आणि तिकडे घालायला गाऊन बिऊन घेतलेस काय?
घेतले घेतले.
कुठे आहे
हे काय दोन घेतले.
नवीन घेतले गाऊन?
नवीन घेतले. कुठे ठेवले?
त्यात काय
त्यात टॉप आहे एक, असाच विदावट टॉप घेतलाय, लागला तर.
तो पण नवीन आहे.
नवीन आहे.
एवढे घालशील ना एवढे घेतले ते?
हा, अजून एक मॅक्सी होती.
बघा हे असं इकडे असं झालंय की ट्रिपला जायच्या अगोदरच हरवलेली आहे बॅगसी, असं नाही की ट्रिपमध्ये हरवली कुठे.
हरवली आहे. ही बघ, हाय हाय, ही बघ.
वा वा, नवीन एकच घालणार का तीन दिवस दोन दिवस?
नवीन. नाही, दोन घेतले.
कुठे?
ही काय आहे, नवीनच आहे. हे बघ.
छान मस्त, चला ठेवा. तर अशी सर्व झाली आहे पॅकिंग. तुझी चप्पल इप्पल एकच घालणार आहेस ना तू?
मी एकच चप्पल, मला बास झाली एक चप्पल.
तर अशा प्रकारे इकडे परफ्यूम तर मी घेतले, माझं परफ्यूम तू मार.
हा.
आणि इकडे हे सर्व गिफ्ट सर्व ह्याच्यातच राहतील मी मग.
राहतील राहतील.
मग बाकी काय हातात घ्यायला नको वेगळं. तुझ्या औषधाची पिशवी, औषधाची पिशवी कुठे आहे?
ती बघ तिकडे आहे.
जे सर्वात इम्पॉर्टंट आहे
आणि एक ओढणी घेते.
हे सर्व मम्मीचे औषधं, हे सर्व घ्यायला पाहिजे. मम्मी औषधाच्या ह्याच्यात टाक हे सर्व.
एक ओढणी घेते.
हे घे तुझं औषध टाक.
औषधं पण याच्यातच राहू दे.
हो चला, झालं तुझी शॉपिंग.
झाली.
तर अशा प्रकारे इथे बघा आमची शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला आजची शॉपिंग कशी वाटली, कुठे जातो ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नाहीच तुम्ही कमेंट करू शकत की आम्ही कुठे जातोय, एवढा इझी नाहीच आहे सांगणं, कारण
हा हा बरोबर. तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघणार तेव्हा तुम्हाला माहिती पडणार.
जरा एक्साइटमेंट पाहिजे ना की कुठे जातोय पुढे जाऊन, म्हणजे नवीन ब्लॉग तुमच्यासाठी येतात आहे म्हणून हे पॅकिंग दाखवले, नाही तर आम्ही दाखवलीच नसते, डायरेक्ट तुम्हाला जिकडे गेलो तिकडे दाखवलं असतं.
हा.
तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला मी असे गिफ्ट दाखवलं नसतं, तिकडे मी दाखवणार की नाही, पण हे, हे पर्स कसली आहे बघ जरा खोलून बघ, मम्मी शॉक होणार, गॅरंटी दाखव सांगतो तुला.
अरे वा.
पर्स आहे का काय आहे ते?
पर्स नाही, बॅग आहे.
हां ती बघ.
बॅग आहे. मी म्हटले पर्स आहे, म्हटले पर्स काय आणली छोटीशी.
मग तशीच फोल्डिंग, तशीच फोल्डिंग ठेव परत.
तशीच ठेवते.
त्यांना असं सा-, सर्वांना काय वाटेल ही हे आहे पर्स आहे.
पर्स आहे छोटी.
आता आमचं सर्व सामान ह्याच्यातच राहू दे. ही छोटी, ही तर पर्सच आहे छोटी,
पर्स याच्यावर ठेव.
हे ह्याच्यावर ठेव.
हा.
बाकी सर्व बॉक्स आणि आपले हे सर्व हे आपले
बॉक्स ठेव पहिले.
हे लग पकड.
सगळीकडे जाताना मेन काय असतं, माझी औषधं.
कुठे औषध तुझी?
ही काय घेतली आहे पिशवीत बांधून घेतली बघ.
ठेव ते ठेव. ओके झाली बंद ह्याची. आणि ह्याला लॉक पण आहे बघा, असं पकडलं हे बघा इकडे ह्याच्यात दिसते, ह्याच्यात लॉक पण आहेत, असं लॉक होईल ते. आणि अशा प्रकारे आपली बॅग झाली आहे इकडे रेडी जायला. एकाच बॅग, एकाच बॅगमध्ये दोघांचं सामान, आणि न्यायची पण गरज नाही, स्वतःहून जाते ती बघा, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक चालली.
हा. बघा चालली गाडी गाडी करत, गाडी गाडी करत चालली. दिल बघायला लागली.
दिलू कोण आहे तिकडे?
दिलू.
दिलू बोला टाटा. हे बघा, नाहीतर मम्मी हे बघ, हे सर्व अशी बॅग्स नेल्यापेक्षा बघा ही किती हलकी बॅग आहे.
दिलू दिलू बघा.
नवीन नवीन बॅग्स येतात ना मार्केटमध्ये बघा.
हो. होय, मस्त.
चला स्वतःहून चालली, बाय बाय.
बाय.
आणि तुम्हा सर्वांना पण बाय बाय.
दिलू.